नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे mi kokani viddhesh या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाला आलो होतो खेकडे पकडायला. तर आज चाललं म्हणजे आम्ही आलो होतो, परवा आलो होतो, पण आम्हाला तर खेकडे पकडायला काय भेटणे नाही काय नाही, पण आज आम्ही चाललो आहे. जरा झालं होतं, जरा प्रॉब्लेम झाला होता जरा गावी, म्हणून चाललो होतो. म्हणून जरा गेलो नाही 2-3 दिवस, कारण भावाला पण टाईम नव्हता, भाईला पण टाईम नव्हता. तर बावा मी आणि काळ्या चाललो आहे आणि त्यातल्या अजून दोघं वाडीतले दोघं तीन मित्र आहेत जण, ते आम्ही चाललो जरा. तर बघूया आता रात्री आपल्याला व्हिडिओ काढायला भेटते की नाही. तर पण बघू आपण, तर पण बघू, ट्राय करू व्हिडिओ काढायचे. पाण्यात चाललो आहे तर पण आपण ट्राय करू व्हिडिओ कशी काय काढायची काय ते. तर आता नदी जाते भेटू आपण. तर काळे येतो तिकडे, भावा पण गेला पुढे. त्याला तर बोललो होतो मी की मी चाललो होतो उद्या मुंबईला. तर एका त्याने रेडी तर केला नाही त्याने खेकडे पकडायला. तो पण मला त्याने 8चा टाईम दिला होता, मला आपण 8 वाजता निघू. आता वाजले 9:15 झालेत, आता आपण निघतोय. बघू आता व्हिडिओ काढायला भेटते की नाही ते, कारण की खास आलो होतो खेकडे पकडायला, त्यासाठी आलो होतो खास. चला जातेले भेटू. तर आता आम्ही चाललोय भाडं सोडायला. नाही भावाचं भाडं आहे एक, म्हणजे त्यांचं डेलीचं भाडं असतं कामावरचं, त्याला सोडायला चाललोय. मग आता भाडं सोडून नंतर आम्ही खेकडी पकडायला जाणार आहोत. मग आता दोघं तिघं जण गेले तर पुढे, त्यानंतर आम्ही आता भाडं सोडून आलो की आम्ही खेकडी पकडायला जाऊ मग आम्ही. आणि त्यांचं आता डेलीचं कारण किती भाडं असतं ना, काय असतं ते कामावरचं, कारण की ते डेलीचे कस्टमर आहेत ते. तर पाऊस पण पडायला लागला भरपूर. भाडं घेऊ, त्या भाडं आहे तिथं सोडू, नंतर आम्ही पण निघू मग खेकडे पकडायला. म्हणजे उद्या निघायचं मला मुंबईला. तर आता खेकडे जाते पकडायला जाऊ तेव्हा भेटू.
हा,
बघ आम्ही आता 6 जण आहोत, आता किरवी पकडायला चाललोय. हे दोघं जण आता पुढे जातात. रात्र आहे भरपूर, आता काय दिसणार ना, तर बघू आता किरवी काय भेटतात की नाही आम्हाला ते. आम्ही पुढे तिघ जण आहोत आणि पाठी तिघ जण आहे, म्हणजे काळ्या, बावा आणि यश करून आहे, म्हणजे त्यांच्या गावातला एक यश करून आहे तो, म्हणजे आमच्यासोबत 2 यश आहेत.
परवाच बोलत होता. नाही, तिथे पाय
तर बघू आता मला भेटतात की नाही किरवी.
आता बघू काय सांगते.
हे दोघं जण पुढे आहेत
नाही, ते पोलीस स्टेशनला.
आणि पाठी तिघ जण आहेत. आता पाऊस पण सकाळपासून एवढा पडतोय ना, भरपूर पडतोय.
हा.
पूर्ण पाणी, पूर्ण पाण्याचं पाणी आहे ना, पूर्ण खदूळ पाणी झालंय. बघू आता किती भेटतात किती नाही ते.
हा.
एवढा कालोख आहे ना, बॅटरी पण आहे एकदम लहान, एकदम बारकुशी बॅटरी आहे. त्या दोन बॅटरी आहेत फक्त, एक माझ्याकडे एक आहे, एक बारकीवाली एक, आणि अजून एक पुढे एक बाबांकडे आहे. बाबा आहेत आमच्यासोबत एक पुढे, त्यांच्यासोबत एक बॅटरी आहे. बघू काय आता भेटतायत की नाही खेकडी, कारण की मी खास खेकडी पकडायसाठी आलो होतो गावाला. तर खेकडी माझ्या बहिणीला पण खेकडी जाम आवडतात. तर बघूया काय भेटत की नाही ते, कारण की पाऊस पडलाय ना, तर दुपारपासून पाऊस पडलाय ना, तर पाणी पूर्ण एवढं जेवढा खदूल झाला ना, भरपूर खदूल झाला आहे. त्या खेकडी भेटतायत की नाही आम्हाला काय माहीत नाही. त्यामुळे भेटली तर आमचं नशीब, कारण की उद्या पण मला निघायचं, उद्या सकाळी मुंबईला निघायचं आहे. बघू आता किती खेकडी भेटतात किती नाही ते. चला तर खेकडी पकडा आता सुरुवात झाली आम्हाला. आता 2-3 भेटले होते आम्हाला खेकडी. बघा थोडा कालोख आहे आणि पाणी बघा माझ्या थोडा आहे, एवढं पाणी आहे. तर रात्री तुम्हाला काय दिसणार नाही एवढं. बघा. म्हणजे आहेत मोठे मोठे खेकडे आहेत आतमध्ये. हा बावा आहे, हा काळ्या, ह्या आता ओळखता तुम्ही. तो बावा तिकडचा लाल सुचवला, हा यश, हा उम्या आणि ते यशचे आजोबा, नाही पप्पा. तर आम्ही तर कधी खेकडी पकडत नाही, मला भीती वाटते खेकडी पकडायला. पकडणारा हा एकच आहे, हा एक आणि त्याचे पप्पा एक, दोघं जण खेकडे पकडतात. आम्ही दोघं जण खेकडे पकडतच नाही, आम्हाला भीती वाटते. हा बघा, हा बघा उम्या दाखव जरा इथं, उम्या दाखव जरा इथं.
दाखव ना ते.
हा बघा केवढा आहे बघा,
चेहरा पण दाखव त्याचा.
हा बघा याने पकडला, कसं काय पकडला काय माहीत. याला भीती वाटते पकडायला खेकडे, पण याने कसा काय पकडला काय माहीत.
आणि आमच्या यशाचा चेहरा जरा तोंडावरती घे.
हं, तर मला पण बघायला लागतील कुठे दिसतात काय. आहे माझ्याकडे बॅटरी एक, पण या खदूल पाणी एवढं आहे ना त्यात काय दिसत नाही. आणि खेकडे पण आहेत काली, काय दिसून येत नाही.
कारण का पांढऱ्यांमध्ये मजा नसते, काल्यांमध्ये मजा असते.
<laughs> पांढरी आम्ही खात नाही, पांढरी खेकडे पण भरपूर आहेत इकडं, तर आम्ही ती खात नाही.
आता अर्धे जण गेले शेतात तिकडे पकडायला, कारण की इकडे चिपळूणला शेतात भेटतात इकडं म्हणजे या गाव साईडला. आमच्या इकडे नाही शेतात भेटत, आमच्या इकडं पर्याला जायला लागतो, नाही तर नदीला जायला लागतो. आता इकडे आता गेले शेतात, तर बघू काय भेटा. म्हणजे भेटले तर भरपूर जण, आता म्हणजे किती 5-6 भेटले तर खेकडे, मोठी मोठी जाडी जाडी. आता बघू आता. आता इकडे आता तिघ जण गेलेत, म्हणजे कोण गेलाय, उम्या गेलाय, यश गेलाय आणि यशचे पप्पा गेलेत. हा एक यश आहे ना, हा काळ्या करून हा वेगळा यश, हा माझा काळ्या, आणि मी याला काळ्या बोलतो. तर काळोखातून दिसत नाही म्हणून टॉर्च मारतोय तो. काळोखातून असं पण म्हणजे उजेडात पण दिसत नाही तो.
<laughs>
<laughs> आता बघू,
भावाचा डायलॉग दे, भावाचा डायलॉग.
बाबा आता तिकडे गेलाय, एकटाच पकडतोय तिकडं. बघू आता त्याला काय भेटत की नाही.
तो पण आमच्या समोर शायनिंग करतोय, शायनिंग मारतोय खूप,
हे खाली रस्ता ना, आता आपण जायचो पर्यात.
शायनिंग मारतोय तो पण आमच्या समोर. पण बघूया आता केवढे पकडले नाहीत आणि काय नाही ते.
बाबा भेटले की नाही?
पाच पकडली, पाच.
5 पकडली बघा याने, बघा गेला तो.
किती पकडले?
पाच खकरी पकडली.
पाच पकडला ना.
5 खेकरी. खेकरी पकडली.
खकरी पकडली पाच.
खकरी पकडलीस? भाई तर आला नाही, भाई झोपलाय घरात, पण आम्ही तर आलो फक्त. तर
जरा तुझा डायलॉग मार माझ्यासाठी, मला रोस्ट करतोस तो डायलॉग मार जरा. काय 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 बोलतोस तू, बोल जरा.
येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू?
ए ए इकडे दाखव ना जरा, इकडे दाखव ना.
हा बघा काय बोलतो,
अरे
येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू? अरे कोकणात यायचंय, कोकणात यायचंय, तिथं हा जातोय तिकडे बाहेर.
हा दुसऱ्या गाडीत बसतो. तर काय
मामा मी येऊ काय, मामा मी येऊ काय?
मामा मी येऊ काय, मामा येऊ, मी येऊ काय?
याला पकडा सांगितली चिपळूणची गाडी, हा पकडतो दुसरीच गाडी. आता काय बोलायचं आता याला?
त्याला म्हणताय ह खाऊ नको, खाऊ नको, तर नाही खात नाही.
नाही मला गोड लागतं.
त्याला बोललो ह शेण आहे, शेण आहे, तर नाही शेण म्हणतोय मला गोड लागतं, मग खाव.
नाही मला शेण पण खायचं आहे.
आता आम्ही काय बोलणार?
तर काय बोलायचं आता याला? अरे हे कुठे गेलं बाबा? ते पोचले जाम लांब. हा बघा आमचा खेकडे पकडणार आहे ना, तो आता बाहेर आलाय बघा, आमचा मॅनेजर आणि त्याचे पप्पा आतमध्ये आहेत अजून खेकडे
मॅनेजर मॅनेजर
संजय तो
पकडतायत.
खेकडी मॅनेजर,
दारू देणार नाही तो, म्हणजे उद्या बटाट्याची भाजी.
आणि अजून उम्या आणि त्याचे पप्पाच त्याच्या आतमध्ये आहेत दोघ जण.
मॅनेजर इकडे या मॅनेजर.
हा फक्त बाहेर आलाय.
का
चप्पल लावली हा, मग सगळ्यांच्या घेऊ नको.
यश दादा तिकडे ऍक्टिव्ह पॅड वाजतोय.
चला जाऊ.
हा बघा हा आमचा खेकडे पकडणारा.
काय आहे
आलंच आहे.
ऍक्टिव्ह पॅड का वाजतोय? चला जाऊया,
कुणी ठेवलं नसल ऑर्केस्ट्रा,
जाऊया काय?
चल जाऊया.
काय ऑर्केस्ट्रा बघायला?
त्या काढायला त्या हे नेणारच काय किरव्या?
एवढे खेकडे आणले होते पकडून, जाडी आहेत.
नेतोय तो उद्या.
हो तर नेतोय ना, पण तर
एक चांगला पण तिकडला डांगाच मारील.
आवरा मोठा झाड आहे बघा कवरा,
बारक्या देऊ नको, जागा द्यायचा त्यांना.
अगं त्याला सगळ्यात द्यायचे.
तो अजून पण झाड आहे एक आहे खाली.
मग सगळेच द्यायचा, मग बारक्या निर्क्या करा ना,
आगे झाडा.
झाड नको ये, चावला बिवला ते यायचा अंगावर, तो चावायचा तो मला.
पिशवी इथेच ठेवा. ए पिशवी मोठी बालडी होतायची, मग झाली असते.
आता जरा जाडी एका साईडला
नाही, तो
पण बारके
काढतो
नायनाक भाऊजा काय बोलला,
मोठ्या का
आणि बारीक एका साईडला काढतो.
सेपरेट करून ठेवले हो ना तर त्या जगतील, बादलीत ठेवले बादली.
बांधून हा पिशवीत ना, पिशवीत
हा झाडा बघा कवडा आहे.
तुम्ही दोघांनी घ्या आणि करा तिकडे काही करा.
आता जरा मोठी मोठी साईडला काढून ठेवतो, नाही तर बारक्याने मारून टाकतील पूर्ण.
जरी देऊ मावशी कोण जमत नाहीत त्या जमल्या तुमच्या त्या.
तो एक खाला आहे मोठं, दोन आहेत मोठं
जेवढे आहेत तेवढे बघा.
आता आहे मोठी
आहेत
काही नव्हता गेला काय नाही काय?
नव्हतं.
आई
ही मोठी आहे तरी ती तीच काढ.
त्या बघ त्या बघ त्या बघ.
हा ए ए काय काठी घे, काठीला येईल बरोबर.
आई, तू लईच मोठा अंग.
अंगड्याला पकड
काय आंगडा पकड मोडून काढील.
माझा अंगडा काढ, माझा अंगडा काढील बाहेर.
खरं आहे तर. हा
हा आता पकडायचे चान्स आहे
पकड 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 पकड
बाजूला हो, तू बाजूला हो.
काढला नाही म्हणजे झालं.
पकड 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 तू पकड.
काय पकड काय?
नाही घालतात रे त्या
हा एक डांगी गावा पाहिजे, दोन आहेत अजून तेव्हा.
भाई तो कसला मोठा आहे
भीम्या.
पकड काढ.
रे, मध्ये आहे तो.
पण एक काम होईल माहितीये काय, या बारके राहतील त्या बादलीत, पण या मोठ्या ह्याच्यावरनं उडून नाही गेले म्हणजे
काय?
हा बघ कसला आहे
झालं.
हा त्या पण ठेव, त्या पण ठेव.
बघ.
हा बरोबर आहे, बरं आहे, बरं आहे.
चावला. अब मेल्या.
मग
हो आंगडा बघा कवरा आहे.
चावलं रे,
मग काढणार ना मग जाऊन अजून आहे काय?
चावला ना.
उद्या 4-5
बघ कसला आहे बघ आंगडा बघा कवडा आहे त्याचा.
हा नाही मग
आता टाक ना तोंडात, दुपारी तोंडात टाकत होतास ना.
नको नको नको, फाटते माझ्या बघा.
बदल बस या काय आणि
या बारके कधी पण एक त्याच्यात बारकी गेले.
ए तू जा.
गेले एक, ती बघ खाली गेली. ती खाण्यात
बघ तर ताट बसते की त्या पण त्या तुझीवर जायला नाही पाहिजे काय. ए ते ताटाने येरू पाठी ताट बघ.
असा
या किती आहेत का?
11 आहेत सगळ्या, त्या 5 आहेत ना.
हा बस झाले तेवढे.
या 5.
इकडे बँडची प्रॅक्टिस चालू आहे. सर्व लाईन लागली इथे, गाव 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 मुंबईला जायची लाईन लागली ट्रॅफिक.
इथे कपल आहे, इथे कपल आहे, तेव्हा इथे कपल आहे.
आणि तिकडे काय चालू आहे बघा दोघांचं. झाडावर येतो खाली येतो तो.
झाडाखाली बसलाय.
हे बघ, हे बघ. तो बघ तिकडे एक आहे चावल. काय बघ एवढा तो.